संपूर्ण मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी आझाद मैदानावर सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रभरातून लाखो मराठा समाजाचे सदस्य मुंबईत जमले आहेत. मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या उपोषणात सहभागी लोकांना जेवणाची सोय केली आहे. गावातील महिलांनी मराठा समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी 5000हून अधिक भाकरी तयार केल्या आहेत. चटणी, ठेचा, लोणचे आणि भाज्यांसह अन्नधान्य मोठ्या प्रमाणात पाठवलं जात आहे. आंदोलकांना पाठिंबा देण्यासाठी सामाजिक संस्था आणि स्थानिक मराठा संघटना देखील मदत पुरवत आहेत, ज्यामध्ये पिण्याचं पाणी, फळं आणि इतर आवश्यक वस्तूंचा समावेश आहे. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण तिसऱ्या दिवशी सुरूच आहे. समाज मागे हटण्याची कोणतेही चिन्ह दिसत नाहीत. त्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी केला आहे आणि आंदोलनाच्या निकालात समुदायाची एकता आणि पाठिंबा महत्त्वाची भूमिका बजावण्याची शक्यता आहे. मराठी एस न्यूजसाठी टाकळीहून विनोद पाटील.